अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथील नजीकच असलेल्या विश्वमानव मंदिर दासटेकडी डवरगाव मार्गावरील आज दुपारच्या सुमारास कोळशाने भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला आहे. ही घटना अमरावती नाग राष्ट्रीय महामार्गापासून काही अंतरावरच असलेल्या डवरगाव मार्गावरील दासटेकडी येथे घडली आहे. ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी झेड चार तीन दोन पाच हा बाराचाकी ट्रक चंद्रपूरच्या कोळसा खाणीतून चार टन कोळसा घेऊन डवरगाव मार्गावरील इंडिया बुल्स कंपनीकडे जात असताना डवरगाव मार्गावरील दासटेकडी परिसरात अचानक चालत्या ट्रकमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखून ट्रक मार्गाच्या साईडला उभा केला. यावेळी ट्रकमधून येत असलेला धूर वाढत असल्याचे पाहून ट्रक चालक तात्काळ बाहेर पडला आणि काही वेळातच ट्रकने पूर्णतः पेट घेतला. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तिवसा नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण केले व आग आटोक्यात आणण्यात आली.